कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठ अंतर्गत 8 महाविद्यालयात विधी म्हणजे लॉचे शिक्षण घेणारे 700 पेक्षा जास्त विद्यार्थी परीक्षेला अपात्र ठरले आहेत. या संदर्भात विविध विद्यार्थी संघटनांनी निवेदन दिले होते आणि त्या पार्श्वभूमीवर झालेल्या व्यवस्थापन परिषदेच्या बैठकीत विद्यार्थी हित लक्षात घेऊन 2 महिन्यानंतर अपात्र लॉच्या विद्यार्थ्यांची परीक्षा घेण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय झाला आहे. गुरुवारी व्यवस्थापन परिषदेची बैठक झाली. बैठकीसाठी संबंधित कॉलेजच्या प्राचार्यांना बोलवण्यात आले होते. त्यांच्याकडून आढावा घेतल्यानंतर 21% विद्यार्थी अपात्र निघाले आणि 78% विद्यार्थी पात्र ठरले. अपात्र विद्यार्थ्यांचे जादा तास घेऊन अभ्यासक्रम पूर्ण करून घेतला जाईल आणि 2 महिन्यानंतर त्यांची परीक्षा घेण्यात येणार आहे. परंतु विद्यार्थ्यांनी कॉलेजमध्ये वर्गात हजर राहून तासाला बसणे आवश्यक आहे. अपात्र विद्यार्थ्यांच्या परीक्षेनंतर 1 महिन्याचे अंतर ठेवून दुसरी सेमिस्टर परीक्षा घेतली जाणार आहे. दिवाणी न्यायाधीश परीक्षेला बसण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही असे सांगण्यात आले आहे. बार काउन्सिलच्या नियमास अधीन राहून परीक्षेचे नियोजन केले आहे आणि लॉच्या विद्यार्थ्यांना ही शेवटची संधी देण्याचा निर्णय घेतला आहे. मित्रांनो, आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या मार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.